श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. सात दरवाजे स्वामींपर्यंत पोहोचायचे. स्वामी आपल्या हृदयात आहे, पण या जीवनाचा एक सुंदर प्रवास आहे सात दरवाजे. हे सात दरवाजे आपल्याला एक अनमोल रत्नाजवळ नेणार आहेत. हा एक सुंदर प्रवास आहे आणि हा अनमोल रत्न म्हणजे
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
श्री स्वामी समर्थ यांची कृपा. पण कृपा हवी असेल तर स्वामींना आणि स्वामींच्या वचनानुसार सात दरवाजे पार करावे लागतील. प्रत्येक दरवाजा हा एक जीवनातील परीक्षा आहे, एक अडथळा आहे आणि त्याचबरोबर आत्मशुद्धीचा एक टप्पा पण आहे. या टप्प्याला आपल्याला पार करायचं आहे. पाहू हे सात दरवाजे आपल्या जीवनात कोणकोणते आहेत. भक्त पहिल्या दरवाजावर उभे होते, आत जाण्याचा प्रयत्न करत होते, पण अडथळा येत होता. पहिल्या दरवाजावर एक राक्षस उभा होता आणि तो म्हणत होता, माझ्यापेक्षा कोणी मोठं नाही, मी सर्वश्रेष्ठ आहे.
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
सर्वात मोठा अडथळा म्हणजे मीपणा. मी मोठा, मी श्रीमंत. सर्वात मोठा अडथळा हाच आहे. अहंकाराने भरलेले आपले हृदय स्वामींच्या नामासाठी तयार नसते. स्वामींपर्यंत पोहोचण्याचा पहिला दरवाजा म्हणजे विनम्रता. जेव्हा भक्त म्हणतो, हे स्वामी मी काहीच नाही, तुम्ही सर्व, तेव्हा पहिला दरवाजा उघडतो. राक्षस म्हणजे अहंकार. अहंकार त्याग करणे हा सगळ्यात मोठा आपल्या जीवनाचा एक प्रण आहे आणि एक पाऊल पुढे श्री स्वामी समर्थांकडे वाढवायचा आहे. आणि स्वामी नेहमीच म्हणतात आपल्याला, काय म्हणतात?
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
दुसरा दरवाजा म्हणजे फक्त मंदिरातील पूजा नाही, आपल्या जीवनात वागण्याचं, बोलण्याचं, विचारात शुद्धता हवी. खोटं बोलणं, दुखावणं, लोभ हे दुसरा दरवाजा नेहमीच बंद ठेवतो. चोरी करणं हे जे आहे हे आपले दरवाजे बंद ठेवतात. तर स्वामी म्हणतात, जेव्हा भक्तामध्ये प्रामाणिकपणा, दया, संयम, सत्य याचं पालन केलं की माझ्यापर्यंत यायचा दरवाजा आपोआप खुलतो. दुसरा दरवाजा म्हणजे शुद्ध आचार आणि विचार. जेव्हा भक्ताच्या मनात एक शुद्ध आचार असतो, विचार असतो, तो अहंकार त्यागतो आणि लालच त्यागतो, तेव्हा मी
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
तिसरा दरवाजा केव्हा उघडतो? भक्ती फक्त स्वतःपुरती नसावी. जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो तिथे स्वामी प्रकट होतात. स्वामींनी नेहमी सांगितलं आहे, अरे दीनांना मदत करा, भुकेल्याला अन्न द्या, पीडितांना आधार द्या. ही सेवा जेव्हा निस्वार्थ होते तेव्हा तिसरा दरवाजा आपोआप खुलून जातो. कारण की स्वामींचं म्हणणं आहे की जी पण तुम्ही भक्ती करताय, जी पण श्रद्धा तुमच्यामध्ये आहे ती स्वतःपुरती नका ठेवू. भक्तांना अन्न वाटाल तर स्वामींना नक्कीच आपली सेवा पोहोचेल आणि जेव्हा सेवा पोहोचेल स्वामींपर्यंत तर तिसरा दरवाजा आपोआप खुलेल.
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि तिसरा दरवाजा म्हणजे निस्वार्थ सेवा करायची. चौथा दरवाजा, स्वामी समर्थांची खरी शक्ती त्यांच्या नामात आहे. ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ नामातच मीपणा, अहंकार, लालच सगळं काही समर्पित करायचं आहे. या मंत्रात अपरंपार ऊर्जा आहे, पण हे नाम जर शंकेने घेतले तर त्याचा परिणाम होत नाही. म्हणून अडल श्रद्धा ठेवून नित्य नामस्मरण करण्याचा चौथ्या दरवाजापलीकडे आपण नक्कीच पोहोचतो. म्हणून स्वामी म्हणतात की जर तुम्ही श्रद्धाने नामस्मरण करता तर नक्कीच तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचता.
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
पाचवा दरवाजा. जीवनात खूप संकट येतात, वादळ येतात, कधी पैसा जातो, कधी नोकरी जाते, कधी घरात आजारपण येतं, तेव्हा मन खचून जातं. पण जो धैर्य धरतो, सबुरी ठेवतो आणि स्वामींवर विश्वास ठेवतो तोच आपला पाचवा दरवाजा पार करतो. कारण की स्वामी समर्थांचा संदेश आहे, भिवू नकोस, मी आहे ना. या भावनाने भक्तांना खूप मोठं बळ मिळतं आणि तो संकटासमोरही जायची श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो. म्हणून स्वामी म्हणाले, धैर्य आणि सबुरी जर तुमच्यामध्ये आहे तर नक्कीच ती पाचव्या दरवाजाची किल्ली आहे. ही किल्ली तुम्ही लावा, धैर्य आणि सबुरीची.
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
सहावा दरवाजा. आरसा दिसतो, भक्त स्वतःकडे पाहतो आणि मागे स्वामी समर्थांचे तेजस्वी रूप उभं दिसतं. सहाव्या दरवाजापाशी भक्ताला उमजतं की स्वामी वेगळे नाहीत, ते माझ्या आत आहेत. आत्माच्या आरशात परमात्म्याचे दर्शन झाले आणि सहावा दरवाजा सहज उघडला. तर सहावा दरवाजा म्हणजे आत्मज्ञान. जेव्हा आपल्याला आत्मज्ञान मिळून जातं तेव्हा सहावा दरवाजाची किल्ली आपल्याला मिळते आणि ती किल्ली आहे आत्मज्ञान. स्वामींचं तत्वज्ञान स्पष्ट आहे, खरा देव तुझ्या आत आहे.
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी म्हणतात, खरा देव तर तुझ्या आत आहे. बाहेर शोधण्यापेक्षा अंतर्मनात डोकवलं की आत्मा आणि परमात्मा यांचा संगम दिसतो. ध्यान, साधना आणि आत्मपरीक्षणात भक्त सहाव्या दरवाजापर्यंत आरामाने पोहोचून जातो. म्हणून हे आत्मज्ञान एक मोठी किल्ली आहे. सातवा दरवाजा. सातवा दरवाजा म्हणजे पूर्ण समर्पण. शेवटचा दरवाजा सर्वात कठीण आहे. यात भक्ताला स्वतःचा पूर्ण त्याग करावा लागतो. माझं काही नाही, सगळं तुमचंच आहे स्वामी. जेव्हा भक्त स्वतःची इच्छा, लोभ, अपेक्षा सर्व काही स्वामींच्या चरणी अर्पण करतो तेव्हा सातवा दरवाजा उघडतो.
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
सातव्या दरवाजावर लिहिलेलं आहे, इथे तुझं काही चालणार नाही, सगळं मला अर्पण कर. शेवटच्या दरवाजावर भक्तांनी सर्वस्व अर्पण करायला हवं. माझं शरीर, मन, बुद्धी, इच्छा सगळं काही तुमचं आहे स्वामी. आणि जेव्हा पूर्ण समर्पण होऊन जातं तेव्हा नक्कीच आपला हा सातवा दरवाजा उघडून जातो. आणि सातव्या दरवाजाची किल्ली म्हणजे पूर्ण समर्पण. जेव्हा आम्ही स्वामी यांच्या विलीन होऊन जातो तो क्षण असतो मुक्तीचा क्षण. सगळ्या लोभून, अपेक्षाहून सर्व काही जेव्हा स्वामी चरणी अर्पण करून देतो तर ती मोठी किल्ली आहे पूर्ण समर्पण.
विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे.
सातवा दरवाजा पार केल्यानंतर स्वामी स्वतः प्रकट होतात. त्यांच्या डोळ्यात करुणा, त्यांच्या शब्दात आश्वासन, बाळा आता भिवू नकोस, मी आहे ना. भक्ताच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागतात. त्याला खरी शांती मिळते आणि खरी आनंदाची अनुभूती येते. तर हेच आहे आपले सात दरवाजे. अहंकार सोडला की पहिला दरवाजा, शुद्ध आचरण दुसरा दरवाजा, निस्वार्थ सेवा तिसरा, नामस्मरण चौथा दरवाजा, सबुरी आणि धैर्य पाचवा, आत्मज्ञान सहावा आणि पूर्ण समर्पण सातवा दरवाजा. सातवा दरवाजा तेव्हा आयुष्यातून भीती, दुःख, असंतोष सगळं नाहीसं होतं आणि त्याला अनुभव येतो, श्री स्वामी समर्थ तुम्हीच माझे खरे आधार आहात.
भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे.